नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपण आलेलो आहोत वांग्याच्या शेतीमध्ये. आज 111 या जातीची लागवड आणि त्याची यशस्वी यशोगाथा ऐकण्यासाठी आज आपण या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता की झाडाचं ग्लेजिंग कशा प्रकारे आहे आणि लागवडीची व्यवस्था आणि नियोजन हे कशा प्रकारे केलेले आहे तुम्ही पाहू शकता. मध्ये कशा प्रकारे नियोजन केलेले आहे वांग्याच्या लागवडीचे. चला तर मग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जो प्लॉट पाहत आहे तो वांग्याचा अजित 111 व्हरायटी आहे. साधारणपणे हा प्लॉट आहे एकराचा. ह्याची लागवड 12 जानेवारी 2024 रोजी झालेली आहे. आता 2 महिने पूर्ण होतील ह्या लागवडीसाठी. आता पहिला तोडा कालच झालेला आहे आपला आणि दुसरा तोडा एका एवढ्या 2 दिवसात पूर्णपणे होईलच.
तर साधारण लागवड केल्यापासून किती दिवसांनी हा पहिला तोडा आपला चालू झाला?
50 दिवसात, 50 ते 55 दिवसात पहिला तोडा आपला पूर्ण झालेला आहे.
हां. आता ही जे आपण प्लॉट पाहत आहे, ज्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे सध्याला, तर हा किती एकराचा प्लॉट आहे साधारणतः?
हा एकराचा प्लॉट आहे.
हां.
आपलं मधलं बेडचं अंतर आहे 7 फुटाचं आणि दोन्ही रोपांचं मधलं अंतर आहे 2.5 फुटाचं.
हं.
साधारण एका एकरामध्ये आपली 2300 रुपये बसलेले आहेत.
हां हां हां. तर हे नियोजन कसं केलं तुम्ही साधारणतः? हे जी जमिनीची मशागत म्हणा, पूर्व मशागत ही.
आपलं रान आहे माळावरचं खडकाचं रान आहे, त्यामुळं पहिल्यांदा ऊस तुटून गेल्यानंतर दगडी गोळा केली, बाकी रोटावेटर नांगरट केली. नंतर आपण एकरासाठी साधारणपणे 4 टेलर शेणखत वापरलं.
हं, हं, हं.
आपण बेडवरती न टाकता अख्ख्या पूर्ण शेतात पसरवलं आणि मग आपण बेड तयार करून मल्चिंग पेपर टाकून मग आपण रोपाची लागवड केली.
हां हां हां. वांग्याच्या लागवडीसाठी तुम्ही अजय 111 म्हणता आता, तर अजित 111, तर हीच जात का निवडली?
हो, अजित 111. ह्याला नेवाळ्याचं प्रमाण जे आपण बिगर काट्याचं म्हणतो त्याचं प्रमाण कमी प्रमाणात असतं, त्यामुळं आणि ह्याला ह्याला जे ग्लेजिंग असतं बाकीच्या वांग्यांपेक्षा ह्याला ग्लेजिंग जास्त असतं, त्यामुळे ह्याचं मार्केट थोडं 5-10 रुपयांनी बाकीच्या वांग्यापेक्षा जास्त प्रमाणात राहतं.
हं.
त्यामुळे जरी मार्केट पडलं तरी आपल्याला हे व्हरायटी परवडते. ग्लेजिंग असल्यामुळे ह्याला मार्केट चांगल्या प्रमाणात आपल्याला सापडतं.
साधारणतः एक एकरामधून तुम्हाला किती अपेक्षा आहे म्हणजे उत्पन्नाची वगैरे काय?
अपेक्षा तशी काय नाही, कसं आहे वातावरणावर ते अचानक जर जास्त पाऊस आला किंवा काय जर तर अळीचं प्रमाण वाढतं, त्यामुळं मला रिवर्स पण येतो, फुलगळी पण थोडी गळते. त्यामुळं साधारणपणे 40 गुंठ्याचा प्लॉट आहे, 35 टन साधारण अपेक्षा आहे एकरामध्ये.
हं, हं, हं. तर या वांग्याच्या लागवडीसाठी जी फवारणी केली जाते, तर त्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
फवारणी म्हणजे आपण दरवेळेस पौर्णिमा आणि अमावस्या ज्या दिवशी असेल त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आपण फवारणी करतो.
हं.
आणि एक सेंद्रिय पद्धतीने म्हणजे की आपण अंड, ताक आणि गूळ हे 3 दिवस मुरायला ठेवतो पाण्यामध्ये, ताकामध्ये, आणि परत न चौथ्या दिवशी आपण त्याची फवारणी करतो. ताकामध्ये बुरशीनाशक असतं, म्हणजे बुरशी ती घालवतं. अंड्यामध्ये अमिनो ॲसिड असल्यामुळे ते चिलटाचं प्रमाण म्हणजे चिलट येऊन देत नाही. आणि गुळ हे कॅल्शियम राहतं, त्याच्यामुळे झाडामधलं कॅल्शियम वाढवण्याचं म्हणजे वाढवतो, पानातली रुंदी, काळोखी हे गुळ काम करतं.
हां, हां, हां. झाडाला ग्लेजिंग पण असं मस्तपैकी आहे, असं टवटवी ज्या झाडावरती जास्त दिसते. म्हणजे तुम्ही म्हणता असं अमावस्या पौर्णिमा म्हणजे 15 दिवसानंतरनं आपण एक फवारणी करता का?
नाही ना, त्याच्यामध्ये पण एकदा करतो, पण अमावस्या पौर्णिमा आम्ही महत्त्वाची धरतो, कारण त्यावेळेस जे पाकोळ्या असतात छोट्या छोट्या त्या अंडी घालतात अमावस्या आणि पौर्णिमेला, त्यामुळं आम्ही जास्त त्या दिवशी भर देतो.
हं. हां.
बाकीच्या दिवशी आम्ही लाईटलीच कीटकनाशक असेल तर वापरतो. त्या दिवशी आम्ही ज्या अमावस्या आणि पौर्णिमेला स्ट्रॉंग हात घेतो.
हां, हां, हां. तर आता हे जी तुम्ही वांग्याची लागवड केलेली आहे, तर त्याला खत व्यवस्थापन म्हणजे पाण्याद्वारे, ड्रीपद्वारे काय सोडता का तुम्ही?
हो, ड्रीपद्वारे मी परवाच 1261ची ड्रीपद्वारे सोडलं आणि काल परत मी 13-40-13 सोडलं.
हं.
1261 नवीन कळी निघायसाठी, फुटवा निघायसाठी, कळी न गळण्यासाठी हे 1261 सोडलं आणि 13-40 पण हेच कळी न गळून देणं, सेटिंग करणं हेसाठी 13-40-13 सोडलं.
हं.
आणि आता परवा आपण मायक्रोरायझा आणि त्याच्याबरोबर 0050 सोडणार आहे, की जेणेकरून 0050 हे फळाच्या वाढीसाठी 0050 काम करतं. आणि जे आपण ह्युमिक म्हणून वापरतो.
की जेणेकरून ह्युमिकमध्ये मुळी चालण्यासाठी त्यात घटक असतात. तसं मायक्रोरायझा ह्युमिकच्यापेक्षा जास्त ॲक्टिव्ह राहतं आणि तुमची पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणात ते वाढवतं.
आता हे जे वातावरणाचं टेम्परेचर आहे तर त्यामध्ये काही म्हणजे झाडांना काही इजा वगैरे काय होतं टेम्परेचरमुळे काय नुकसान वगैरे?
हो, टेम्परेचरमुळे नुकसान होत नाही आपलं, पण आपली रोपं छोटी होती त्यावेळेस आपले थोडे कीटकाने त्यांचं थोडा गाभा खाल्ला होता, त्यामुळं खोडकुजीचं प्रमाण थोडं आपल्याला दिसून येतं. झाड मोठं झाल्यानंतर ना त्याचं खोड कुजतं, मुळी चालूच असते, फक्त खोड कुजलेलं असतं, त्यामुळं झाड जास्त ग्रोथ घेत नाही.
तर आता पाण्याचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे करता? म्हणजे पाणी दिवसाला देता का 2 दिवसातून, 3 दिवसातून, कसं आहे?
दिवसाआड मी 2-2 तास पाणी देतो, जेणेकरून वापसा कसा आहे आपल्या शेताचा त्यानुसार पाणी किती तास द्यायचं, किती वेळ द्यायचं.
हां.
आणि शक्यतो पाणी मी एक तर सकाळचं किंवा संध्याकाळचं ह्या टायमिंगला 6च्या पुढं पाण्याचं व्यवस्थापन करतो, जेणेकरून दिवसा वातावरण टेम्परेचर खूप प्रमाणात राहतं, त्यामुळं मुळांना थोडा इजा होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं मी सकाळचं किंवा संध्याकाळचं शक्यतो मी झाडांना पाणी आणि औषध फवारणी पण ह्याच टायमिंगला करतो, जेणेकरून संध्याकाळचे जे चिलटाचं प्रमाण आहे किंवा आळी आहे ती झाडातनं कोब्यातनं बाहेर येते, त्यामुळं आपण संध्याकाळची पाणी पण आणि औषध फवारणी पण करतो.
ठीक आहे, धन्यवाद. ती कसं पाहिलं?